नाशिकच्या शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोग अध्यक्ष व कार्यकारी अध्यक्ष, मुख्यमंत्री पर्यावरण व शाश्वत विकास टास्क फोर्स महाराष्ट्र राज्याचे पाशा पटेल यांनी बांबू लागवड ही काळाची गरज असल्याची माहिती दिली. आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आता बांबू लागवडीसाठी 7 लाख रुपये अनुदान मिळणार असल्याचीही माहिती दिली.
NTPC, Bharat सरकार वीज निर्मितीचं काम करते. वीज निर्मितीमध्ये दगडी कोळसा वापरला जातो. 1 किलो दगडी कोळसा जमिनीतून काढलं आणि ते जाळलं तर 2 किलो 800 ग्राम कार्बन तयार होतं. म्हणजे उद्याचं मरण आज. आणि मग 2015ला पॅरिसमध्ये जगभरातल्या सगळ्या तज्ज्ञांनी एकत्र येऊन सांगितलं की कोल बेस्ड थर्मल टप्प्याटप्प्याने बंद केल्याशिवाय पृथ्वीवरची मानवजात वाचणार नाही. आणि मग कोळसा बंद करायचं ठरलं. मग कोळसा बंद केलं की वीज बंद होती, वीज बंद होली की लोक बोंबलतेत. मग आता वीज बी पाहिजे, लोक बी मरू नये. मग एक आयडिया निघाली. काय आयडिया निघाली? कोळशाच्या ऐवजी बायोमास जाळायचं. बायोमास म्हणजे काय? शेतीतलं उरलेलं वेस्ट. परंतु या वेस्ट म्हणजे तुराट्या, पराट्या, धसकट, बांबू म्हणजे ह्याचे कंदाड, मक्याचे कडबा, हे सगळं म्हणजे अग्रो वेस्ट. हे चीज सगळ्याच जर जाळलं तर ह्याची कॅलरिफिक व्हॅल्यू 2000-2200 येते. परंतु कोळशाची कॅलरिफिक व्हॅल्यू किती आहे? कोळशाची कॅलरिफिक व्हॅल्यू 4000 आहे. कॅलरिफिक व्हॅल्यू म्हणजे उष्मांक 4000 आहे. मग कोळशाचा उष्मांक 4000 आहे, मग बांबूचाही उष्मांक 4000 आहे. 1 किलो कोळसा जाळला काय आणि 1 किलो बांबू जाळला काय? कोळसा जमिनीतून काढणं, हवेत सोडणं, उद्याचं मरण आज करणं. बांबू म्हणजे हवेतलं कार्बन ओढणं, हवेत सोडणं, हे सोपं आहे. मग आता 5 टक्केनं सुरुवात करू असं केंद्राने सांगितलं. 5 टक्केनं जर सुरुवात केली तर 400 लाख मेट्रिक टन वर्षाला बायोमास म्हणून बांबू लागणार आहे. आता बांबू मिळते फक्त 2 लाख मेट्रिक टन. 400 लाख मेट्रिक टनाची गरज आहे 5 टक्क्यानं, त्याच्यातलं दोन मिळालंय आणि मग 100 टक्क्याला किती लागल? त्याच्यामुळं आज घडीला तरी अजिबात ह्याच काही प्रश्न येणार नाही. महाराष्ट्राला दररोज 10,600 मेट्रिक टन दररोज बायोमास लागणार आहे. सध्या 1 किलो बी मिळत नाही.
मग त्याच्यात आणखीन एक कारण आहे, 2 रुपये 23 पैसे 1000 कॅलरिफिक व्हॅल्यूच्या मटेरियलला सरकारने रेट ठरवलाय. 4000 कॅलरिफिक व्हॅल्यूचं मटेरियल जर द्यायचं असेल तर ह्याला 9 रुपये मिळतात. हे शेतकऱ्याला परवडत नाही. शेतकऱ्याला परवडतात 11 रुपये. मग आता करायचंय काय, तर आपल्या महाराष्ट्राचे ही ऊर्जा निर्मितीचा जो विभाग आहे त्याचे CMD आहेत अलबनगन. तर या अधिकाऱ्यांनी आता निर्णय असं केलाय की खाजगी बाजारामध्ये बायोमास खरेदी करा, जाळा, खाजगीचा 11 रुपयांना परवडणार आहे. आणि मग आता आपली जी भीती आहे ती भीती सपशेल खोटी आहे, का तर मिळतच नाही मटेरियल. आता दिल्लीमध्ये जे लोकसभा नवीन तयार झाली त्याचं फ्लोरिंग आहे 5 लाख स्क्वेअर फूट बांबूचं. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला डिझेल पेट्रोल लागणार आहे. जमिनीतलं 1 लिटर पेट्रोल काढलं आणि जाळलं तर 3 किलो कार्बन तयार होत आहे. आता जमिनीतल्या पेट्रोलच्या ऐवजी आता इथेनॉल जाळायचं आहे. इथेनॉल सध्या ऊसापासून तयार होऊ लागलंय. ऊस काही राजस्थानमध्ये तयार होत नाही, हिमाचलमध्ये तयार होत नाही, उत्तराखंडमध्ये तयार होत नाही, पण बांबू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत तयार होत आहे. मग बांबू पासून इथेनॉल तयार होतं का? बेशक होतंय. कुठं होतंय? नेदरलँड, फिनलँड आणि भारत सरकार हे 3 देश एकत्र येऊन आसाममध्ये नुमालीगड नावाच्या गावामध्ये एक रिफायनरी उभी केली. 4,500 कोटी रुपये खर्चून 6 कोटी लिटर इथेनॉल 5 लाख टन बांबूपासून 4,000 रुपये टन बांबूला देऊन ही रिफायनरी आता 8-15 दिवसामध्ये सुरू होईल. भास्कर फुकन नावाचे त्याचे CMD आहेत. परवा त्यांचा कार्यक्रम आम्ही सत्कार घेतला मुंबईमध्ये. त्याच्यामुळं डिझेल पेट्रोल बांबूपासून वीज निर्मिती, बांबूपासून चष्मा, बांबूपासून कपडे, बांबूपासून गरज एवढी प्रचंड आहे. निम्म भारत जरी बांबू लावलं तर त्याची अधिक होणार नाही, हिची चिंता कुणीही करू नये.
Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.